श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण सत्तावीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहणार आहोत. या आठवड्यात दर्शा मौनी अमावस्या येत आहे, तसेच महाकुंभमेळा सुरू आहे. याचा प्रत्येक राशीवर कोणता परिणाम होईल हे आपण पाहणार आहोत. यासोबत राशीनुसार शुभमंत्र आणि शुभरंग मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुम्हाला या आठवड्यात येणाऱ्या समस्यातून काही ना काही मार्ग निघत राहील. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, शिक्षण, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. सत्तावीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने पांढरा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शुभदाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या व्यक्तींना या आठवड्यामध्ये सावध राहावे लागणार आहे. नोकरदार व्यक्तींनी कामाच्या ठिकाणी आपले काम वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा तुम्हाला वरिष्ठांच्या रागाला बळी पडावे लागेल. तुम्हाला घरातील आणि बाहेरील दोन्ही ठिकाणी कामाचे योग्य असे नियोजन करावे लागेल. या आठवड्यामध्ये कोणतेही काम घाई गडबडीमध्ये करू नका, अन्यथा सुरू असलेल्या कामामध्ये सुद्धा अडचण येण्याची शक्यता दिसत आहे. वाहन चालविताना खूप काळजी घ्या, अपघात होऊ शकतो. या आठवड्यामध्ये घरगुती समस्यांमुळे तुमच्यावर मानसिक ताण येईल. कुटुंबातील व्यक्तींसोबत वाद होण्याचीही शक्यता आहे. रागाच्या भरामध्ये कोणतेही मोठे पाऊल अजिबात उचलू नका, अन्यथा नंतर तुम्हाला खूप पश्चाताप करावा लागू शकतो. या आठवड्यामध्ये तुमचे उत्पन्न चांगले असले तरी तुमच्या खर्चाचे प्रमाण अधिक असणार आहे, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. व्यावसायिकांनी कोणताही व्यवहार करताना खूप सावधगिरी बाळगावी. या आठवड्यामध्ये प्रेमसंबंधाच्या बाबतीत तुम्हाला थोडीशी तडजोड करावी लागेल. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी देणे खूप गरजेचे आहे. या आठवड्यामध्ये हंगामी आजाराचा त्रास जाणवण्याची शक्यता आहे, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या.
वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने पिवळा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शुभ करताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. हा आठवडा वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी थोडासा चढ उतारांचाच असणार आहे. या आठवड्यामध्ये तुमची नियोजित कामे पूर्ण करताना तुम्हाला थोड्याफार अडचणी येऊ शकतात, ज्यामुळे तुम्ही अस्वस्थ असाल. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या रागावर खूप नियंत्रण ठेवावे लागेल. लोकांशी वागताना विचारपूर्वक वागावे, अन्यथा नात्यामध्ये दुरावा येण्याची शक्यता आहे. कोणतेही काम करताना पॉझिटिव्ह विचार करूनच करावे. या आठवड्यामध्ये तुम्हाला करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात छोटे मोठे प्रवास करावे लागतील. या प्रवासामुळे तुम्ही थकून जाल. तसेच हे प्रवास अपेक्षेपेक्षा कमीच फलदायी ठरतील. या आठवड्यामध्ये हंगामी आजाराचा किंवा एखादा जुना आजार पुन्हा उद्भवल्याने शारीरिक आणि मानसिक त्रास तुम्हाला सहन करावा लागेल, त्यामुळे थोडेसे सावधच राहा. या आठवड्यामध्ये कामाचा जास्त ताण तुमच्यावर असेल, त्यामुळे तुमच्यावर दडपण येऊ शकते. व्यावसायिकांनी आपल्या हितचिंतकाच्या मदतीने व्यवसायामध्ये नवीन योजना अंमलात आणाव्यात. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी लोकांशी बोलून गोष्टी सोडविण्याचा प्रयत्न करा. प्रेमसंबंधामध्ये तुम्हाला अत्यंत सावधगिरीने पुढे जावे लागेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली संधी चालून येईल. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने गुलाबी व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शंभवे नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यामध्ये कामामध्ये खूप व्यस्त असणार आहेत. तुमच्यावरती कामाचा अतिरिक्त ताण येऊ शकतो आणि ते काम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. व्यावसायिकांसाठी या आठवड्याची सुरुवात थोडीशी कठीणच असेल. या आठवड्यामध्ये तुमचे काम तुम्ही दुसऱ्याच्या हातामध्ये अजिबात सोपवू नका. तुमच्या सर्व योजना गुप्त ठेवून त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे विरोधक त्यामध्ये अडथळे आणणार नाहीत. या आठवड्यामध्ये तुमच्या खर्चाचे प्रमाण वाढणार आहे, त्यामुळे पैशाचे योग्य नियोजन करूनच कामे करावीत. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळविण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. प्रेमसंबंधाच्या बाबतीत थोडीशी सावधगिरी बाळगावी लागेल. वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी तुमच्या बिझी शेड्यूलमधून थोडासा वेळ जोडीदारासाठी काढा. तसेच आपल्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, परंतु त्याकडे अजिबात दुर्लक्ष न करता वेळीच औषधोपचार घ्या.
कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने पांढरा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शुभ नामाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ फलदायी असणार आहे. या आठवड्यामध्ये तुमची कामे वेळेवर पूर्ण होतील. नोकरदार व्यक्तींना अपेक्षित पद मिळण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यामध्ये तुमचा बराच वेळ धार्मिक आणि सामाजिक कामामध्ये जाईल. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांचेही चांगले सहकार्य तुम्हाला मिळेल. तुम्हाला प्रगतीच्या अनेक नवीन संधी मिळतील, ज्यामुळे तुम्ही खूप आनंदी असाल. व्यवसायातूनही अपेक्षित फायदा तुम्हाला होईल. व्यवसाय वाढविण्यासाठी नवीन योजना तुम्ही अंमलात आणू शकाल, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. चैनीशी संबंधित वस्तूंवर खर्च होण्याची शक्यता आहे. जमीन आणि घराशी संदर्भात असलेल्या अडचणी दूर होतील. घरामध्ये एखाद्या प्रिय व्यक्तीच्या येण्याने आनंदाचे वातावरण असेल. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तसेच घरामध्ये एखादे शुभ कार्यही होईल. विवाह इच्छुकांचे विवाह जुळण्याची शक्यता आहे. तसेच तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एखादी आनंदाची बातमी मिळेल. या आठवड्यामध्ये तुमचे आरोग्य चांगले असणार आहे. नियमित आहार आणि व्यायामाकडे लक्ष द्यावे. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने निळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शलभाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा थोडासा चढउतारांचाच असणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला काम पूर्ण करण्यासाठी मित्रांची तसेच नातेवाईकांची मदत घ्यावी लागेल. अगदी छोटी छोटी कामे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. अचानक कामामध्ये येणाऱ्या अडचणींमुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. या आठवड्यामध्ये काम करताना तुम्हाला खूप सावधगिरी बाळगावी लागणार आहे. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी मध्यम स्वरूपाचा असेल. व्यावसायिकांनी बाजारामध्ये आपली प्रतिष्ठा टिकवून ठेवण्यासाठी मोठ्या स्पर्धेला सामोरे जावे लागणार आहे. या आठवड्यामध्ये अचानक मोठे खर्च तुम्हाला करावे लागतील, त्यामुळे तुमचे तयार बजेट बिघडण्याचीही शक्यता दिसत आहे. या आठवड्यामध्ये गुंतवणूक करताना खूप विचारपूर्वक करावी. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असेल. या आठवड्यात प्रेमसंबंधाच्या बाबतीत काही गोष्टींवरून वादविवाद होण्याची शक्यता आहे.
जोडीदाराच्या आरोग्याचीही तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त संदर्भ पुस्तकांचा अभ्यास करावा, म्हणजे अपेक्षित यश मिळवता येईल. या आठवड्यामध्ये तुम्हाला सांधेदुखीचा आणि पाठदुखीचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने हिरवा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शिष्टेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला कामासाठी जास्त धावपळ करावी लागेल. नशिबाची चांगली साथ न मिळाल्याने कामामध्ये तुम्हाला बऱ्याच अडचणी येऊ शकतात. तुम्हाला तुमच्या मित्रांकडून आणि नातेवाईकांकडून थोडेसे कमीच सहकार्य मिळेल. जमीन आणि घराशी संबंधित वादामुळे तुम्ही थोडेसे काळजीत असाल. वडिलोपार्जित संपत्तीच्या बाबतीत थोड्याफार अडचणी येण्याची शक्यता दिसत आहे. कदाचित या कामासाठी तुम्हाला कोर्टामध्ये सुद्धा जावे लागेल. नोकरदार लोकांनी कामाच्या ठिकाणी विरोधकांपासून थोडेसे सावधच राहावे, कारण तुमचे विरोधक तुमचे काम बिघडविण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतील. या आठवड्यामध्ये हंगामी आजारामुळे किंवा एखादा जुना आजार पुन्हा उद्भवल्याने तुम्हाला शारीरिक त्रास होईल. या आठवड्यामध्ये कोणत्याही नियमाचे उल्लंघन करू नका, अन्यथा तुम्हाला आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागेल. व्यावसायिकांनी आपल्या व्यवसायाच्या संदर्भात कोणताही निर्णय घेताना आपल्या हितचिंतकांचा सल्ला अवश्य घ्यावा. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी आपल्या नातेवाईकांच्या भावनांचा आदर करा, तसेच आपल्या बोलण्यावर थोडेसे नियंत्रण ठेवा. जोडीदाराच्या भावनांचा आदर करा, तसेच जोडीदारासोबत जास्तीत जास्त प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे वैवाहिक जीवन आनंदी ठेवता येईल. परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने लाल व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा, तसेच ओम शरण्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ असणार आहे. या आठवड्यामध्ये खूप दिवसांपासून रखडलेली कामे मार्गी लागतील, त्यामुळे तुम्ही आनंदी असाल. तुम्हाला कुटुंबातील आणि कुटुंबाबाहेरील व्यक्तींचे चांगले सहकार्य मिळेल. नोकरीच्या ठिकाणी एखादे उच्च पद मिळण्याचीही शक्यता आहे. मागील बऱ्याच दिवसांपासून येणाऱ्या अडचणीतून तुम्ही मार्ग काढू शकाल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी आनंदाची बातमी मिळेल. कोर्ट कचेरीची रखडलेली कामे मार्गी लागतील. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. व्यवसायामध्येही अपेक्षित असा फायदा होईल.
उत्पन्नाचे नवीन मार्ग तुम्हाला सापडतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. अचानक आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील, तसेच तुमच्या जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवाल. या आठवड्यामध्ये तुमचे आरोग्यही चांगले असणार आहे. फक्त दैनंदिन आहार आणि व्यायाम याकडे लक्ष द्यावे. वृश्चिक राशी. या आठवड्यामध्ये वृश्चिक राशीने पिवळा आणि पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शुभांगाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरेल. या आठवड्यात तुमच्या जीवनातील समस्या, अडचणी हळूहळू दूर होतील. एखाद्या मित्राच्या मदतीने तुम्ही येणाऱ्या अडचणीतून मार्ग काढू शकाल. रखडलेली कामे मार्गी लागतील. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात अचानक लांबचे प्रवास तुम्हाला करावे लागतील. प्रवासादरम्यान आपल्या आरोग्याची आणि मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा अनुकूल असणार आहे. व्यवसाय जरी संथ गतीने चालला असला तरी व्यवसायामध्ये तुम्हाला प्रगती होताना दिसेल. तुम्ही एखाद्या नवीन योजनेमध्ये सहभागी व्हाल. या आठवड्यात एखाद्या योजनेमध्ये अडकलेले पैसे थोड्याफार प्रमाणात परत मिळतील. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा शुभ असणार आहे. अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होतील. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. मुलांच्या यशामुळे तुमचा मानसन्मान वाढेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एखादी चांगली बातमी मिळेल. या आठवड्यामध्ये तुमचे आरोग्य सामान्यच असेल. आपला आहार आणि व्यायाम याकडे लक्ष द्यावे. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने लाल व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शर्वाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ असणार आहे. या आठवड्यामध्ये तुमच्या रखडलेल्या कामांना गती मिळेल. बेरोजगार व्यक्तींना रोजगाराची एखादी चांगली संधी मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमचा मानसन्मान वाढणार आहे. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाची खूप प्रशंसा करतील. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांचाही चांगला पाठिंबा तुम्हाला मिळणार आहे. व्यवसायाशी संबंधित एखादा नवीन करार तुम्ही करू शकाल. या आठवड्यामध्ये तुम्हाला यशाच्या अनेक नवीन संधी मिळतील. सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकाल. अचानक एखाद्या धार्मिक ठिकाणाला भेट देण्याचीही शक्यता आहे.
तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. या आठवड्यामध्ये अचानक एखाद्या योजनेतून तुम्हाला चांगले पैसे मिळण्याचीही शक्यता आहे. अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होऊ शकतात. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तसेच तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. विद्यार्थ्यांनी अपेक्षित यश मिळविण्यासाठी आपला जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी देणे गरजेचे आहे. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने राखाडी व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शमाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या व्यक्तींचा या आठवड्यात कामाच्या बाबतीत थोडासा गोंधळ उडेल. तुमच्यावरती कामाचा अतिरिक्त ताण येऊन पडेल. कामाच्या ठिकाणी अपेक्षित सहकार्य न मिळाल्यामुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. कोणत्याही शारीरिक तक्रारींकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. वेळीच औषधोपचार घ्या, अन्यथा खूप शारीरिक त्रास तुम्हाला सहन करावा लागेल. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा चढ उतारांचा जाणार आहे. या आठवड्यामध्ये अचानक मोठे खर्च तुम्हाला करावे लागतील, त्यामुळे तुमचे तयार बजेट बिघडू शकते. तुम्हाला आर्थिक अडचणी येण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यामध्ये पैशाशी संबंधित कोणतेही व्यवहार करताना खूप काळजीपूर्वक करा. तसेच आपली कागदपत्रे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. व्यावसायिकांनी भागीदारी व्यवसायाच्या बाबतीत थोडेसे सावधच राहावे. प्रेमसंबंधाच्या बाबतीत अजिबात काही गडबड करू नका, अन्यथा नातेसंबंधामध्ये अडचणी येण्याची शक्यता दिसत आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने अवघड विषयांचा जास्तीत जास्त सराव करावा. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने पिवळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शत्रुजिताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा चढ उतारांचा जाणार आहे. या आठवड्यामध्ये कोणतेही काम करताना खूप काळजी घ्या. व्यावसायिकांनी व्यवसायाच्या संदर्भातील सर्व कागदपत्रे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. तसेच पैशांचे व्यवहार करताना खूप सावधगिरीने करावेत. नोकरदार व्यक्तींनी कामाच्या ठिकाणी अजिबात निष्काळजीपणा करू नये. आपले काम वेळेवर आणि अधिक चांगल्या पद्धतीने कसे पूर्ण करता येईल याचा विचार करावा. आपल्या वरिष्ठांशी कोणत्याही मुद्द्यावरून वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. कामाच्या ठिकाणी विरोधकांपासून थोडेसे सावधच राहा. कोणावरही टीका करू नका किंवा कोणालाही अजिबात वाईट बोलू नका, अन्यथा लोक तुमच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढतील.
नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून या आठवड्यामध्ये तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. प्रेमसंबंधामध्ये अडचणी येण्याची शक्यता आहे. या आठवड्यात नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला तुमच्या वागण्यावर आणि बोलण्यावर थोडेसे नियंत्रण ठेवावे लागेल. या आठवड्यात तुम्हाला स्वतःच्या आणि कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. विद्यार्थ्यांनी गटचर्चा करून अभ्यास केल्यास परीक्षेमध्ये अपेक्षित यश मिळवता येईल. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने जांभळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शोभनाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ असणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला करिअर आणि व्यवसायामध्ये चांगली प्रगती होताना दिसेल. नोकरदार लोकांचे कामाच्या ठिकाणी कौतुक होईल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खुश असतील. तुमच्यावरती एखादी महत्त्वाची जबाबदारी येऊन पडेल. बेरोजगार व्यक्तींना अपेक्षित रोजगार मिळण्याचीही शक्यता आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळेल. तुम्ही तुमचे काम वेळेवर पूर्ण केल्यामुळे तुम्ही आनंदी असाल. या आठवड्यामध्ये नियोजन करून सर्व कामे पूर्ण केल्यास तुम्हाला अपेक्षेपेक्षा चांगला नफा मिळू शकतो. व्यावसायिकांसाठीही आठवडा खूप फायदेशीर ठरेल. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. अनावश्यक खर्चावर थोडेसे नियंत्रण ठेवावे. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून आठवडा अनुकूल असणार आहे. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील, तसेच तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. तुम्हाला जोडीदाराकडून एखादे सरप्राईज गिफ्टही मिळेल. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. फारशी काळजी करण्याची गरज नाही. अशा नियमित दैनिक, साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक आणि तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.